Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. संत शेख मोहम्मद महाराज यांच्या प्रांगणामध्ये चंद्रकांत धोत्रे यांच्या नवीन रुग्णवाहिकेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. वेळ कशी आणि कधी येईल हे सांगता येत नाही. श्रीगोंदे शहरासह इतर ठिकाणी रुग्णांची ने आण करण्यासाठी अनेक रुग्णवाहिका आहेत, मात्र वेळेअभावी त्या सर्वांना उपलब्ध होत नाही. कोरोना काळामध्ये रुग्णवाहिकेच्या अभावी जनतेचे मोठे हाल झालेत हे सर्वश्रुत आहे. तसेच मोठा अपघात असेल, अचानक आलेलं संकट असेल, अशा वेळी रुग्णांची हेळसांड न होता एका फोनवरती रुग्णांसाठी तातडीची सेवा आणि तीही अल्पदरात देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. अगदी 24 तास आमची सेवा उपलब्ध आहे. गरजूंनी 9058287070 किंवा 7744882059 या नंबरवरती संपर्क साधावा असं आवाहन रुग्णवाहिकेचे मालक चंद्रकांत धोत्रे यांनी केलंय. सुरू केलेल्या या रुग्णवाहिका सेवेसाठी शहरामधील सर्व नागरिकांनी धोत्रे यांच्या कार्याचं कौतुक केले आणि गरजू रुग्णांची सेवा चांगल्या प्रकारे घडावी अशी मागणी केली आहे.
आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र चंद्रकांतजी धोत्रे, तालुका उपाध्यक्ष चंद्रकांतजी धोत्रे या ठिकाणी यांनी ॲम्ब्युलन्सची जी सेवा चालू केलेली आहे श्रीगोंदा शहरासाठी आणि तालुकाही त्याच्यामध्ये तालुक्यासाठी बी आहे. म्हणजे अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी त्यांनी सुरू केलेला आहे. अतिशय इमर्जन्सी जर कोणाला लागत असेल तर लवकरात लवकर सुविधा या ठिकाणी भेटत नाही श्रीगोंदा शहरामध्ये, परंतु आमचे मित्र यांनी अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्यांना मी माझ्या वतीनं, श्रीगोंदा शहराच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांनी इथून पुढे असाच उपक्रम चांगले करत राहावा अशी या ठिकाणी सद्गुरू शेख मोहम्मद महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मी चंद्रकांत धोत्रे. श्रीगोंदा शहरामध्ये भरपूर दिवसापासून हॉस्पिटलची तर कमतरता आहेच, पण महत्त्वाची म्हणजे ॲम्ब्युलन्स सेवा हे डोक्यात घेण्याचं कारण की लोकांना नगर, दौंड इथे वारंवार पळावं लागतं, जनतेचे हाल होतात.
त्यामुळं एक आमचे सहकारी मित्र यांनी सांगितलं बा आपल्याला काळाची गरज आहे, ॲम्ब्युलन्स घेणं गरजेचं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी सेवा चालू केलेली आहे. कोणालाही कधी रात्री अपराधी सेवा लागली तर अहोरात्र सेवेत आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. जय महाराष्ट्र.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.